बातमी पाहूया विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून बहिणींना बारा हजार कोटींची ओवाळणी देण्यात आलेली आहे. पंतप्रधान मोदी यांच्याकडून ही विशेष घोषणा करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध योजनांच्या माध्यमातून बहिणींना ही भेट दिलेली आहे. यावर देवेंद्र फडणवीस यांनी एक्स पोस्ट करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळाले आहेत. मात्र राज्य सरकारच्या मार्फत तुम्हाला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे वाटप करण्यासाठी जोरदार हालचाली सुरू आहेत. तसेच दुसरीकडे महाराष्ट्र राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करण्याची घोषणा करण्यामध्ये आली असून आता या योजनेचा हप्ता दीड हजार रुपये नव्हे तर एकवीसशे रुपये याप्रमाणे इथून पुढे वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर मग लाडकी बहीण योजनेअंतर्गत या सर्व घडामोडी घडत असताना या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्याच्या अगोदरच केंद्र सरकारच्या मार्फत महाराष्ट्र राज्यामधील लाडक्या बहिणींसाठी एक दुसरी घोषणा करण्यामध्ये आली असून या घोषणेअंतर्गत राज्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी केंद्र सरकारने बारा हजार कोटी रुपयांची घोषणा केली आहे. तर मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे पैसे नेमके कशाचे आहेत व याचा लाभ राज्यामधील नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे, तसेच हे पैसे कधीपर्यंत आमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील, या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची लाडकी बहीण योजनेबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग लाडक्या बहिणींनो, राज्य सरकारच्या मार्फत या ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधन सणाच्या पार्श्वभूमीवर राज्यामधील लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याच्या हप्त्याचा आर्थिक लाभ एकत्र जमा करण्यामध्ये येईल अशा प्रकारची घोषणा करण्यामध्ये आली होती. परंतु सहा ऑगस्ट रोजी केवळ जुलै महिन्याच्या हप्त्याचे पैसेच राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आले व आता लाडक्या बहिणी या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. तर मग सध्या राज्य सरकारच्या मार्फत या ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा करण्याची तयारी सुरू असून राज्य सरकारने हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपयाप्रमाणे वाटप करण्याचे नियोजन केले आहे आणि या ऑगस्ट महिन्याचा हप्ता साधारणतः पुढील अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती स्वतः या खात्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी काल त्यांच्या ट्विटर अकाउंटवर एक पोस्ट लिहून जाहीर केली आहे. यासोबतच काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील लाडक्या बहिणींना रक्षाबंधनचे गिफ्ट किंवा ओवाळणी म्हणून बारा हजार कोटी रुपयांच्या निधीची घोषणा केली असून ही रक्कम देखील राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग नेमका हा कशाचा निधी आहे व कोणत्या योजनेअंतर्गत हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतील याबद्दल एका व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यामध्ये माहिती जाणून घेऊया.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात देशासह महाराष्ट्रातील कोट्यवधी लाडक्या बहिणींना भेट देण्यात आलेली आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पंतप्रधान उज्ज्वला योजनेसाठी बारा हजार कोटींच्या अनुदानाला मंजुरी देण्यात आलेली आहे. याबाबत देवेंद्र फडणवीस यांनी एक्स पोस्ट करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानलेत.
तर मग लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून तुम्ही पाहिलेच असेल की केंद्र सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आर्थिक लाभ मिळत असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आता अतिरिक्त बारा हजार कोटी रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि हे पैसे त्या महिन्यांना गॅस सिलेंडर खरेदी करण्यासाठी देण्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे राज्यामधील केवळ प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन प्राप्त केलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये आता या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबरोबरच अतिरिक्त गॅस सिलेंडरसाठी नऊशे ते एक हजार रुपयापर्यंत केंद्र सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा करण्यामध्ये येईल. व जर तुमच्याकडे देखील उज्ज्वला योजनेअंतर्गतचे गॅस कनेक्शन असेल तर तुम्हाला देखील या अनुदानाचा लाभ प्राप्त होईल. तसेच लाडक्या बहिणींनो, सध्या राज्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या मार्फत काही जिल्ह्यामध्ये पडताळणी सुरू आहे व काल आमच्या देखील जिल्ह्यामध्ये म्हणजे थेट आमच्या गावीही पडताळणी करण्यामध्ये आली. परंतु सध्या काही जिल्ह्यामधील अंगणवाडी सेविकांच्या मार्फत या पडताळणीवर बहिष्कार टाकण्यामध्ये आला असून अंगणवाडी सेविकांच्या मार्फत ही पडताळणी करण्यास नकार देण्यामध्ये येत आहे. कारण की लाडक्या बहिणीची पडताळणी करण्यास महिलांच्या घरी गेल्यास महिलांकडून अंगणवाडी सेविकांवर संताप व्यक्त करण्यामध्ये येत आहे व त्यांना शिवीगाळ म्हणा किंवा इतर काही ऐकून घ्यावे लागत असल्यामुळे महिलांचा हा संताप पाहता आता राज्यामधील भरपूर साऱ्या अंगणवाडी सेविका उपोषणाला बसल्या असून आम्ही लाडक्या बहिणीची पडताळणी करणार नाही आहोत असे त्यांचे म्हणणे आहे. तर मग याबद्दल स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काल एक माहिती जाहीर केली असून त्याची एक छोटीशी व्हिडिओ क्लिप तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा निधी सातत्याने कापला जातोय.
लाडकी बहिणीचा जो सर्वे सुरू आहे अंगणवाडीकडे करून, आता अंगणवाडी सेविकांनी विरोध केला आहे की आम्ही आता घरी जाऊन सर्वे कसं करायचा, ज्या लाडक्या
घरी घरी भांडण सुरू आहे.
आम्ही त्याच्यातनं मार्ग काढू, आपण काळजी करू नका.
बहिणींना आम्ही.
आम्हाला कुठेही आमच्या लाडक्या बहिणींना नाराज पण करायचं नाही.
तर मग लाडक्या बहिणींनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील सध्या पडताळणी सुरू आहे का? स्वतः तुमचे किंवा स्वतः तुम्ही या पडताळणीमध्ये सहभागी झालात का? याबद्दल आम्हाला कमेंट करून कळवा. व मागील चार ते पाच दिवसामध्ये राज्य सरकारने ज्या सहा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींची पडताळणी पूर्ण केली आहे यामध्ये तुमचा जिल्हा आहे का याची देखील थोडक्यामध्ये माहिती आम्हाला कमेंट करून कळवा. कारण की राज्य सरकारच्या मार्फत त्या सहा जिल्ह्यामधील पात्र लाडक्या बहिणींची यादी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर अपलोड करण्यामध्ये आली असून आम्ही ती काल पाहिली आहे व त्यामध्ये राज्यामधील सहा जिल्ह्यामधील एकवीस लाख महिलांचा समावेश असून त्यांना आता या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी राज्य सरकारने पात्र केले आहे. तसेच काल आमच्या देखील जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणीची पडताळणी सुरू झाली आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या मार्फत अंगणवाडी सेविकांना विश्वासामध्ये घेऊन साधारणतः पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये संपूर्ण राज्यामधील लाडक्या बहिणींची पडताळणी पूर्ण करण्यामध्ये येऊ शकते व पात्र बहिणींची आकडेवारी समोर येताच लगेच राज्य सरकारच्या मार्फत या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे वाटप करण्यामध्ये येऊ शकतात अशा प्रकारची माहिती सध्या समोर येत आहे. याबरोबरच तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपये देणे निश्चित झाले असून यासाठी लागणारा अतिरिक्त निधी राज्य सरकारने जाहीर केला आहे. त्यामुळे तुम्हाला या ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे गौरी गणपती सणाच्या अगोदरच लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचा आर्थिक लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल याची दक्षता सर्व लाडक्या बहिणींनी घ्यायची आहे. यासोबतच लाडक्या बहिणींनो, आम्ही तुम्हाला मागील दहा ते पंधरा दिवसांपूर्वी आपल्या एका व्हिडिओच्या माध्यमातून म्हटले होते की राज्य सरकारच्या मार्फत लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरसाठी अतिरिक्त पैसे वाटप करण्यामध्ये येणार आहेत व यासाठी तुम्हाला राज्य सरकारच्या अधिकृत अशा वेबसाईटवर तुमच्या सर्व अधिकृत कागदपत्रासोबत अर्ज दाखल करायचा आहे. परंतु तुम्ही या गोष्टीकडे नजरअंदाज केला व आज हे पैसे ज्या महिलांनी अर्ज दाखल केले असतील त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. तसेच ज्या महिलांना अजून पण या उज्ज्वला योजनेच्या अतिरिक्त लाभासाठी अर्ज दाखल करायचे त्या महिला आपला तो व्हिडिओ पाहू शकतात व त्याची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ, जेणेकरून तुम्ही तो व्हिडिओ पहा व त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे प्रक्रिया करून अंगणवाडी सेविकांकडे तुमचा अर्ज लिहून द्या व उज्ज्वला योजनेअंतर्गतच्या अतिरिक्त अनुदानाचा लाभ प्राप्त करा. तर मग लाडक्या बहिणींनो, यामधील शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता बहिणींच्या बँक खात्यामध्ये येत्या वीस तारखेला जमा करण्यामध्ये येऊ शकतो. अशा प्रकारची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये शेवटी जाहीर केली होती. त्यामुळे राज्यामधील लाडक्या बहिणींकडे आता थोडासा वेळ असून जर तुमची ई के वाय सी म्हणा किंवा इतर कोणतीही गोष्ट अपूर्ण असेल तर ती तुम्ही तात्काळ पूर्ण करून घ्यायची आहे. कारण की सध्या लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर बहिणींना त्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याचे ऑप्शन देखील उपलब्ध करून देण्यामध्ये आले आहे. आणि तुम्हाला केवळ तुमचा आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे व तुमच्या आधार कार्ड नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरवर लगेच एक ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी टाकून सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे आणि त्या क्षणाला तुमची ई के वाय सी तुमच्या मोबाईल फोनद्वारे घर बसल्या पूर्ण होऊन जाईल. आणि इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून येणाऱ्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्या अगोदर तुम्हाला तुमची पात्रता फिक्स करायची आहे, जेणेकरून तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा होण्यास कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. तर मग अशा प्रकारची लाडकी बहीण योजनेबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.